Audio Jungle. Audio Jungle.
विश्व पानसरे यांची बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती. विद्यमान पोलीस अधीक्षक सुनील कडासने एकतीस ऑगस्टला होणार सेवानिवृत्त. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने हे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत असून त्यांच्या जागी विश्व पानसरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विश्व पानसरे हे सध्या नागपूर येथे गुन्हे अन्वेषण विभागाचे अधीक्षक म्हणून कार्यरत असून एकतीस ऑगस्ट नंतर ते बुलढाण्याचे नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारतील. आज तेरा ऑगस्टला राज्य शासनाचे सहसचिव व्यंकटेश भट यांच्या स्वाक्षरीने राज्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश निर्गमित करण्यात आले असून या आदेशानुसार विश्व पानसरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.